नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या राज्यामध्ये एक प्रकरण जोरदार गाजतं. या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्येचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण गावामध्ये उमटताना दिसत आहेत. तर दुसरीकडे या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी जे जबाबदार आहेत त्यांना फासावर लटकवावं, त्याचबरोबर ती ज्यांचं पाठबळ आहे ते मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी पहिल्यापासून आमदार सुरेश अण्णा धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार त्याचबरोबर ती जितेंद्र आव्हाड यांनी लावून धरली आणि सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांनी शेवटपर्यंत आवाज उठवत या ठिकाणी या पर्दाफाश केलेला आहे. मात्र या ठिकाणी आश्चर्याचे धक्के बसतील अशा प्रकारचा या ठिकाणी उलगडा होताना दिसत आहे. आमदार संदीप क्षीरसागर आणि धस यांनी मांडलेल्या भूमिकेमधून या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि मोरक्या ज्यांना म्हटलं जातं आका, थेट यांनी धस यांनी नाव घेतलेलं आहे ते म्हणजेच वाल्मीक कराड आणि मोठे आका म्हणजे धनंजय मुंडे. एकंदरीत बघता या ठिकाणी वाल्मीक कराड यांच्या नावावरती हजारो कोटीची मालमत्ता आहे. बीड आणि परळी शहरात नाही तर प्रत्येक गल्लीबोळात वाल्मिकची दहशत आहे. वाल्मीक कराड पोलिसांना देखील घाबरत नव्हता. एवढंच नव्हे तर IAS अधिकारी वाल्मिकच्या दारासमोर दरबार भरवतात अशी चर्चा आहे. वाल्मीक कराडच्या दहशतीमुळे धनंजय मुंडे यांचे राजकीय पाठबळ वाढत गेले आणि यातूनच खंडणी यांनी कमावलेला पैसा, हप्ते याची भरमसाठ मालमत्ता जमा झालेली आहे. वाल्मीक कराडचे साम्राज्य गेल्या 5 वर्षात उभे केलेले आहे. बीडमध्ये कुठेही विचारलं की जमीन कुणाची तर 45 एकर वाल्मिकांनाची, दुसरीकडे 50 एकर, बार्शी तालुक्यात 45 एकर, सोनपेठ तालुक्यात एका ठिकाणी 40 ते 50 एकर, सोनपेठ तालुक्यात 20 एकर क्रशर, माजलगाव तालुक्यातील शिर्शी पारबाग या ठिकाणी 45 ते 50 एकर, मांजरसुबा भागात दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 एकर जमीन, वाल्मिकच्या जमिनी कुठे कुठे त्याचा संशोधनाचा विषय आणि पुण्यातील अतिशय मगरपट्टा महागडी सिटी असलेल्या या ठिकाणी सोयीसुविधायुक्त असला परिसर या ठिकाणी देखील वाल्मीक कराडची हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे. मगरपट्टा सिटीमध्ये एका मोठ्या इमारतीत जवळपास ड्रायव्हरच्या नावावरती संपूर्ण एक फ्लोअरच आहे. हा पैसा कुठून आला, खंडणीतून आला का, याची चौकशी व्हावी, न्याय मिळावा अशी भूमिका आता सर्वांनी घेतलेली आहे. वाल्मीक कराडचे जवळपास 100 बँक खाते आहेत असा सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. वाल्मीक कराडचे खाते गोठवण्यात आले असून हा पैसा सगळा वसूल करण्यात यावा अशी मागणीसुद्धा केलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.